हां, आता लक्ष द्या, तुम्ही शूटिंग केलेला व्हिडिओ एडिट कशा पद्धतीनं करायचा, त्यासाठी कोणतं ॲप वापरायचं हे मी आज तुम्हाला सांगतोय. तर स्क्रीनवरती इथं प्ले स्टोअर हे बघा, हे असं त्रिकोणी असणारं, त्याच्यावरती क्लिक करा. अगोदर क्लिक केल्यानंतर वरती इथं सर्च बारमध्ये इथं वरती आलं आहे बघा सर्च बार, तिथे व्हिडिओ गुरु म्हणून टाकायचं, व्हिडिओ गुरु. हे बघा इथं मी अगोदरच लिहिलेलं आहे व्हिडिओ गुरु. ही केलं की तुम्हाला video maker, photo video maker ही फ्री ॲप आहेत, लक्षात ठेवा. इथं व्हिडिओ मेकर व्हिडिओ गुरु असं येतं आहे पुढं, तर ते अपडेट करतो मी, त्याच्यावरती क्लिक करायची, ते अपडेट होतं, थोडासा वेळ घेतं, एक दोन मिनटात ते अपडेट होऊन जातं, लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ गुरु ॲप इन्स्टॉल म्हणा, तुम तुम्हाला तर नवीनच घ्यायचं आहे म्हणल्यानंतर इन्स्टॉल येणार आहे. आता मी अगोदर घेतलं होतं परंतु अपडेट केलं नव्हतं म्हणून मला अपडेट करा म्हणून आलं. आता मी हे व्हिडिओ गुरु ॲप इन्स्टॉल केलं, केल्यानंतर हे बघा इथं ओपन येतं आणि ते परमिशन मागतं, लक्षात ठेवा. ॲडव्हर्टाईज येतात थोड्याशा, तर या ॲडव्हर्टाईजवरती इथं हे बा हे गुणिले चिन्ह येतं आहे, याच्यावरती क्लिक केलं की असं ॲप ओपन होईल. बाकीच्या कुठेही काहीही करायचं नाही, आपणाला न्यू प्रोजेक्टवरती जायचं, तिथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा व्हिडिओ आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही जो काय शूट केलेला व्हिडिओ, तो कुठलाही व्हिडिओ तुम्ही शूट केलेला तुम्हाला एडिट करायचा आहे समजा, तर समजा आपण हा पिल्लांचा व्हिडिओ मी घेतो, हे बा क्लिक केली की आपणाला आणखीन दोन व्हिडिओ पाहिजे, समजा हा बी व्हिडिओ पाहिजेल आहे, असे दोन व्हिडिओ पाहिजेत. मग खाली इथं चिन्ह येतं दोन व्हिडिओ जेवढे तुम्ही शूटिंग केलेले आहेत, एक तुम्हाला अपलोड कुठला व्हिडिओ करायचा आहे त्याच्यावर क्लिक केलं की पुन्हा असा बाण येतो, त्या बाणावरती क्लिक करायचं, पुन्हा असा लाल बाण येतो त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे हे व्हिडिओ तुमचे आले पहा. आता व्हिडिओ आल्यानंतर पहिलं काम पहिलं काम करायचं, इथं बी जी लिहिलेलं आहे बघा सुरुवातीला, त्या बी जीवरती क्लिक करा आणि इथं आपणाला साईज ठेवायचा आहे, चॅनलसाठी साईज ठेवायचा आहे सिक्स्टीन ॲज टू नाईन. आपणाला काय शॉर्ट तयार करायचं ना, आपणा आपला व्हिडिओ एक मिनिट दीड मिनिट ह्याच्या पुढे असणार आहे, त्याच्यामुळं तो व्हिडिओचं जे स्केल आहे, रेशो आहे, इथं लिहिलं आहे बघा खाली रेशो, त्या रेशोवरती क्लिक आहे का बघायचं, म्हणजे लाल रेषा आहे का बघायचं आणि इथं रेशो सिलेक्ट करायचा सिक्स्टीन ॲज टू नाईन. पुन्हा आता काय काय वेळेला काय वाटतं की आतून काहीतरी आपणाला बाँड्री जर द्यायची असेल तर बाँड्री तुम्ही देऊ शकता. हो का, इथं कलर म्हणा, तुम्हाला जो पाहिजे तो कलर सिलेक्ट करा. समजा मी हा कलर सिलेक्ट केला, बाँड्री आली बघा, आतून बाँड्री आली. येतं का लक्षात तुमच्या? परंतु जनरली बाँड्री देऊ नका, म्हणून तिथं नन करा, म्हणजे बाँड्री निघून जाईल, पूर्णतः बाँड्री निघून जाईल, किंवा आहे तशी बाँड्री ठेवली तरीसुद्धा चालू शकतंय. म्हणजे लक्षात आलं तुमच्या काय करायचं म्हणून सांगितलं, बीजीवरती क्लिक, क्लिक केल्यानंतर सिक्स्टीन ॲज टू नाईन आणि पुन्हा बाँड्री आतून ठेवायची नाही, त्याच्यामुळं सरळ इथं याच्यावरती क्लिक करा. म्हणजे अगोदर पहिल्यांदा साईज आपण ठरवून घेतला. साईज ठरवून घेतल्यानंतर आता पुढं काय काय येतंय ते पहा. म्युझिक येतंय, टेक्स्ट येतंय, आत्ता ज्याची गरज नाही, स्टिकर येतंय, इफेक्ट येतंय. आता तुम्हाला इफेक्टमध्ये वेगवेगळे तुम्ही इफेक्ट देऊ शकता, परंतु आवश्यकता नाही आहे स्टार्टिंगला. पुढं सारा ट्रीम येतंय, पाईप येतंय. आता इथं जर तुम्हाला तुमचा व्हिडिओ फार ब्लॅक दिसत असेल आणि तुम्हाला जर तो ब्राईट करायचा असेल तर बघा इथं पहिलं ब्राईट म्हणून लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक केलं की बघा या सारे ह्याच्यामध्ये हे बदलतात. तुम्हाला कुठला जो कलर ठेवायचा आहे तो तुम्ही ठेवू शकता, मात्र जे फ्री आहेत ते फ्रीज वापरायचे, लक्षात ठेवा. हे इथनं पुढं हे बघा हे असलं चिन्ह दिसलं की ते चिन्ह त्याचा अर्थ होतो की त्याला म्हणजे काहीतरी अमाऊंट भरावी लागते, त्याच्यामुळं तसलं घ्यायचं नाही अजिबात. आता मी काय करतो, माझा ओरिजिनलच चांगला असल्यामुळं मी ओरिजिनल आहे तसा ठेवला आहे मी. त्यानंतर आता पुढे बघा, व्हिडिओचं स्पीड आपणाला, आपण जर हळू बोलत असाल तर आणि व्हिडिओचं स्पीड जर तुम्हाला वा वाढवायचं असेल तर हे बघा इथं स्पीड म्हणलेलं आहे, हे एक पॉईंट शून्य एक्स असं येतं पुढं.
दिसतंय का पहा सर्वांनी. आपल्याला समजा स्पीड आपलं बोलण्याचं वाढवायचं आहे, थोडंसं पुढं सरकवायचं, एक पॉईंट दोन, एक पॉईंट एक, एक पॉईंट चार, आणि एकदा ऐकून बघायचं पूर्णपणे. हे बा मी आवाज करतो,
तर या शेळ्यांना दूध कमी आहे, त्यांना पुरत नाही, मग त्या कार्डाला दूध कसं कसं देता येईल, कसं दूध द्यायचं, कृपया याच्यावर मार्गदर्शन करा.
आलं का लक्षात तुमच्या? तुम्हाला समजा कमी करायचा आहे आवाज,
सर अशी करड आहे आणि या कार्डाला जुलाब लागते, तर एक ते पंधरा दिवसात कार्डाचं नियोजन कसं करावं?
तर मला काहीच करायचं नाही, व्हिडिओचा आवाज व्यवस्थितरित्या आहे, त्याच्यामुळं मी
तर अशी करड आहे आणि या कार्डाला जुलाब लागते, तर एक ते पंधरा दिवसात कार्डाचं नियोजन कसं करावं, त्यांना दूध किती पाजावे आणि दूध किती टाइम पाजावे, कृपया मार्गदर्शन करावे.
एक वर आहे तसा ठेवतो. येतंय का बघा लक्षात तुमच्या?
सर या शेळ्यांना दूध कमी आहे, त्यांना पुरत नाही, मग त्या या कार्डाला दूध कसं.
स्पीड आपल्याला कमी जास्त कसं करायचं ते सांगितलं. पुढे आता पुढचं काम कोणतं आहे ते पहा. तुम्हाला पुढं क्रॉप म्हणलंय, काय क्रॉप करायची आवश्यकता नाही, पुढे घ्या. व्हॅल्यूम म्हणलेला आहे, व्हॅल्यूम. तुमचा जर आवाज अतिशय कमी असेल, नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते, आवाज जर अतिशय कमी असेल, हे नॉर्मल आवाज झाला तर तुम्ही हा आवाज वाढवू शकता. आत्ता जो आवाज आहे त्याच्यापेक्षा मी थोडासा वाढवतोय बघा,
तर अशी करड आहे आणि या कार्डाला जुलाब लागते, तर एक ते पंधरा दिवसात कार्डाचं करड आहे आणि या कार्डाला जुलाब लागते, तर एक ते पंधरा दिवसात कार्डाचं नियोजन.
हे बघा आणखीन वाढवतो मी,
सर अशी करड आहे आणि या कार्डाला जुलाब लागते, तर एक ते पंधरा दिवसात कार्डाचं नियोजन कसं करावं, त्यांना दूध किती पाजावे आणि दूध किती टाइम पाजावे.
आणखीन फुल मी आवाज सोडत असतो. लक्षात येते का बघा, प्रत्येक गोष्ट इथं तुमच्या लक्षात आली पाहिजे.
शेळ्यांना दूध कमी आहे, त्यांना पुरत नाही, मग त्या या.
कमी जास्त हा आवाज तुम्ही करू शकता. आता पुढं म्हणलंय रोटेट, काही करू नका, हा या अशा पद्धतीनं व्हिडिओ ठेवायचा. आणि या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला इथं टेक्स्ट टाकायचं आहे, तर इथं टेक्स्ट लिहिलंय बघा, मी लिहिलंय का पहा. इथं तुम्ही तुमच्या याचं नाव म्हणजे चॅनलचं नाव असं लिहू शकता अगोदर. आता हे सुरुवातीला मी लिहितो बा, समजा मला असं टाकायचं आहे भैस सर. आता तिथं दिसेना का, कारण ओपेसिटी मी पूर्णतः कमी केली आहे बघा, ही वाढवू शकतो. येतंय का लक्षात तुमच्या? पुन्हा त्याच्यावरच क्लिक करा, क्लिक केलं की बरोबर ते इथं येतं. हे बघा या ठिकाणी भैस सर शेळी पालन तडका पिलीव. आता हे माझं ऑलरेडी टाईप आहे म्हणून मी टाकलं, परंतु आता असं दिसता कामा नये, मध्ये तर ठेवायचं आहे, परंतु याची ओपीसिटी अतिशय कमी करायचं. मग कलरचं जे बटन दिसतंय त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केलं की बघा इथं ओपीसिटी येत आहे, कमी करा, ती पूर्णतः कमी करायची अशी ओपीसिटी. म्हणजे आपला व्हिडिओ दुसरा कोणतीही व्यक्ती याचं कॉपी करू शकत नाही. आपला व्हिडिओ आपल्यासाठीच राहतो. इथं छत्रीच्या दांड्याचं जे चित्र आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि जेवढा तुमचा व्हिडिओ आहे त्या पूर्ण व्हिडिओला हे पूर्णपणे हे बा असं इकडच्या बाजूला धरायचं आणि हे असं सरकवायचं, म्हणजे बाण दिसतो इथं, लक्षात येत आहे का तुमच्या? त्या बाणाला धरून असं इकडं कडल नेलं की पूर्ण जेवढा तुमचा व्हिडिओ आहे तेवढ्यापर्यंत ते जातं, परंतु ते दिसत नाही, अदृश्य स्वरूपात असतं. आता पुढे पहा, तुम्हाला समजा हेडिंग टाकायचं आहे सुरुवातीला, हा व्हिडिओ तुमचा कशाबद्दल आहे त्याचं तुम्हाला व्हिडिओ हे टाकायचं आहे, हेडिंग टाकायचं आहे. तर माझा समजा क्लिक करा म्हणजे हे येतं पुन्हा, इथं क्लिक केली की येतं हे टेक्स्ट वरती तुम्हाला काय लिहायचं आहे ते लिहायचं. समजा मी असं लिहितोय शेळी, आता ते दिसेना कारण ओपीसिटी मी काय केलेले आहे, कमी केलेले आहे. इथं तुम्हाला कोणता कलर पाहिजे तो देऊ शकता. समजा हा रेड कलर किंवा व्हाईट कलर, असा कुठला बी कलर तुम्ही इथं देऊ शकता. अमुक अमुकच एवढे कलर पाहिजेत असं नाही, हे कलर तुम्ही चेंजेस करू शकता तुम्हाला जो पाहिजे तो. आता मी व्हाईटच ठेवतो. व्हाईट ठेवून मी फक्त काय करतोय आता तिथं क्लिक करून टायपिंग करायचं आहे मला. हे बघा, हे इथं आलं का, या ठिकाणी आलं. आता मी खाली या पॅडवरती ते लिहितोय, शेळीचे रोग आणि घरगुती उपाय असं मी लिहिलं आणि या छत्रीच्या दांड्यावरती क्लिक करा. बघा हे इथं असं येतं. तुम्हाला किती ह्याच्यापर्यंत छोटंसंच ठेवायचं सुरुवातीला, आलं का लक्षात? असं ठेवायचं. पुन्हा हाय त्या ठिकाणी असं क्लिक करा म्हणजे पूर्णपणे ओके झालं हे तुमचं कंपोजिशन.
Advance composition कसं करायचं ते सांगतो मी पुढे, परंतु आता सध्या तुम्हाला एवढं कंपोजिशन भरपूर झालं. हे केलं की तुम्ही काय करायचं, सरळ हे बघा इथे वरती ॲरो दिसतोय, हा ॲरो क्लिक करा. क्लिक केल्यानंतर रिसॉल्युशन दिसतं. हे रिसॉल्युशन जास्त हाय बी ठेवायचं नाही आणि जास्त कमी बी ठेवायचं नाही. सर्वांना व्हिडिओ दिसावा याच्यासाठी सहाशे चाळीस पी वरती आणायचं. हे थर्टी एफ पी एस म्हणजे मीडियम ठेवायचं आणि हे बी खालची रेषा आहे ती हायवर न ठेवता हेवा अशी मीडियमवर आणायची आणि पुन्हा सेव्ह म्हणायचं. सेव्ह म्हटलं की ते काय होतं, हा व्हिडिओ आपला सेव्ह व्हायला सुरुवात होते. ही ॲडव्हर्टाईज येते, तर ही ॲडव्हर्टाईज आली की इथं गुणिले चिन्ह असतं, त्याच्यावर क्लिक केलं की बघा हे आपला व्हिडिओ कन्व्हर्ट व्हायला सुरुवात झाली. आता हा व्हिडिओ कन्व्हर्ट होत असताना त्याला एक लागतात तुमच्या म्हणजे नेट कसं चालतंय. आता ह्याला नेटची आवश्यकता भासत नाही, परंतु तुमच्या याचं म्हणजे मोबाईलचं स्पीड कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे ते. परंतु हे साधं सोपं सरळ मी तुम्हाला व्हिडिओ एडिट कसा करायचा तो सांगितला. आता एडिट केलेला हा जो व्हिडिओ आहे तो लक्षात ठेवा, गॅलरीमध्ये व्हिडिओ गॅलरीमध्ये आपोआप सेव्ह होतो. लक्षात येतं का तुमच्या? आणि हा व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर मग पुन्हा थंबनेल कसा बनवायचा हे सगळं बनवून घ्यायचं अगोदर. या थंबनेलची माहिती काय, थंबनेल कसा बनवायचा तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ओके.